माजी सैनिक ट्रस्ट डिकसळ यांच्या वतीनं संचालित डॅफोडिल स्कूलमध्ये आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रक्षाबंधनाचा उत्सव देशभक्तीच्या साक्षीनं साजरा करण्यात आला. शाळेतील विद्यार्थिनींनी माजी सैनिक आणि पोलीस कर्मचाऱ्यांच्या मनगटावर राखी बांधत त्यांच्या सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या भावनिक सोहळ्यानं उपस्थितांच्या डोळ्यात पाणी आणले. कार्यक्रमाला माजी सैनिक, पोलीस अधिकारी तसेच शाळेतील शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. विद्यार्थिनींनी राखी बांधून देशासाठी योगदान देणाऱ्या वीरांना आदरांजली वाहिली आहे. यावेळी कार्यक्रम ठिकाणी सुभेदार विनायक उपाध्ये, सुभेदार D F Nimbalkar, Nayak Aba Gopal Bandekar, Vinayak Gokhale, chief P T officer Tanaji Patil, sub lieutenant Shankar Singh, Subedar R K Pande, Subedar major Shrikant Chavan यांच्यासह पोलीस विभागातील प्रवीण पाटील, अंकुश काकडे आणि महादेव कोरे यांनी उपस्थित राहून सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. पाहुण्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत देशसेवेतील अनुभव शेअर केला. त्यांच्या अनुभवांनी विद्यार्थ्यांच्या मनात देशभक्तीचे बीज अधिक खोलवर रुजले. या कार्यक्रमासाठी शिक्षक पूजा सावंत, प्रियंका भवारे, स्नेहलता कर्डक, सोनाली जाधव आणि हर्षदा तुंगे यांनी विशेष परिश्रम घेतले होते. मुख्याध्यापिका आरती नितीन सावंत यांनी सर्व मान्यवरांचे आभार मानत विद्यार्थ्यांच्या उत्साहाचं आणि शिक्षकांच्या समर्पणाचं देखील कौतुक केलं. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.